कोणाच्या बोलण्याने टेन्शन घेऊ नका, झुरत बसू नका. आपल्या आयुष्यात आपल्याबद्दल सगळीच लोकं चांगलंच बोलतील अशी अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. जिथे माणसं आहेत तिथे बोलणं, टीका करणं, गैरसमज हे सगळं चालणारच. आणि आपण ते मनावर घेत बसलो तर आपलं आयुष्य अस्ताव्यस्त होतं. बऱ्याच वेळा लोकं बोलतात ते त्यांच्या स्वभावामुळे, तुमच्या चुकीमुळे नाही. काही लोकांना दुसऱ्यांच्या आयुष्यात उगाच नाक खुपसण्यात खूप मजा येते. काहींना तुमची प्रगती सहन होत नाही म्हणून ते फालतू बोलतात. पण आपण त्यांच्या बोलण्याला मनाला लावून घेत बसलो तर नुकसान फक्त आपलंच होतं. आपलं मन कमकुवत ठेवलं तर हे शब्द सुईसारखे टोचत राहतात. लोकांचं बोलणं कधीच थांबणार नाही, पण आपण त्याला कसं घेतो हे मात्र आपल्याच हातात असतं. आयुष्यात काम करायचं, पुढे जायचं, स्वतःसाठी काहीतरी चांगलं करायचं हे जास्त महत्त्वाचं. म्हणून एकच मंत्र लक्षात ठेवा, लोक काय म्हणतील यापेक्षा तुम्ही स्वतःसाठी काय करता हे जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीवर टीका होतेच. तुम्ही काहीही केलं तरी लोक टीका करणारच, कारण टीका करणं हे खूप सोपं काम आहे. काम करणं, मेहनत करणं, प्रयत्न करणं हे कठीण आहे. म्हणून जे काही करताय ते मनापासून करा. तुमच्या मेहनतीपेक्षा लोकांच्या बोलण्याला महत्त्व देऊ नका. टीका म्हणजे तुमची किंमत कमी नाही, ती फक्त त्यांची मतं आहेत. अनेकांची टीका ही जळफळाटीतून येत असते. काही जणांना तुमच्याबद्दल काहीही माहीत नसतं, पण तरीही ते बोलतात. अशा लोकांचे शब्द मनावर घेतले तर स्वतःच डाऊन व्हाल. म्हणून टीका ऐकली तरी तिला मनात स्थान देऊ नका. त्या टीकेतून जर काही चांगलं काढता येत असेल तर तेवढं मात्र नक्की घ्या. बाकीचं सगळं वाऱ्यावर सोडा. आयुष्यात टीका थांबवणं शक्य नाही, पण कोणाच्या टीकेने तुमचं मन कलुषित करू नका. स्वतःवर लक्ष द्या, लोकांवर नाही. दोन, जे तुमच्या पाठीमागे बोलतात त्यांच्याकडे वळूनही बघू नका. पाठीमागे बोलणारी लोकं नेहमी भीतीने बोलतात, कारण समोर बोलायची त्यांची हिंमतच नसते. अशा लोकांना उत्तर देण्यात आपला वेळ वाया जातो. त्यांच्यामुळे तुमचं मन खराब होतं आणि कामही बिघडतं. म्हणून त्यांच्याकडे लक्षच देऊ नका. पाठीमागे बोलणारे नेहमी मागेच असतात, ते पुढे कधीच येऊ शकत नाहीत. ते तुमच्या मागे का बोलतात? कारण तुम्ही पुढे जात आहात. तुमची प्रगती त्यांना दिसते म्हणून ते चिडतात आणि मग पाठीमागे बोलून स्वतःची ईर्ष्या लपवतात. तुम्ही त्यांच्याकडे पाहत उलट वळलात तर तुमची वाट थांबते. म्हणून डोकं नेहमी पुढे ठेवा आणि पुढेच चालत राहा. पाठीमागची माणसं आवाज करतीलच, पण पुढे जाणारी माणसं आवाजाकडे लक्ष देत नाहीत, कारण त्यांचं लक्ष मोठं असतं. तुमचंही लक्ष लोकांचं बोलणं नाही तर तुमचं आयुष्य, तुमची प्रगती हे असायला हवं. तीन, लोकांचं बोलणं कधी बदलत नाही, पण तुम्ही चांगल्या प्रकारे बदलू शकता.
लोकांना बोलायला कारण लागत नाही, ते काहीही बोलतील, चांगलं केलं तरी आणि वाईट केलं तरीही. म्हणून त्यांच्याकडून बदलाची अपेक्षा करू नका. बदल तुमच्या विचारात करा. तुम्हाला काय ऐकायचं आणि काय नको हे ठरवा. तुमचं मन मजबूत करा, अतिसंवेदनशील नाही. आयुष्यात शांत राहणं ही मोठी ताकद आहे. शांत माणसांना कोणाचंच बोलणं हलवत नाही. मन शांत असेल तर जगातला गोंधळही ऐकू येत नाही. तुम्ही शांत राहिलात की लोक आपोआप शांत होतात, कारण नको त्या गोष्टींनी तुम्ही रिॲक्शन देत नाही. रिॲक्शन कमी दिली की तुमच्या विरुद्ध कोणी बोलत नाही. हा बदल तुमच्यात तुम्हीच करायचा आहे. यातच खरी ताकद आहे. चार, लोकांचं बोलणं म्हणजे त्यांची मतं, ती तुमची ओळख नाही. तुम्ही कसे आहात हे फक्त तुम्हालाच माहिती असतं. बाहेरची लोकं तुमच्याबद्दल काहीही बोलतात, ते तुमचं आयुष्य जगत नाहीत. मग त्यांचं मत महत्त्वाचं कसं? तुमची ओळख तुमच्या कृतीने ठरते, लोकांच्या बोलण्याने नाही. लोकं कधीही तुमच्या चांगुलपणाची दखल घेत नाहीत, पण छोटीशी चूक झाली की सगळे बोलायला तयार असतात. म्हणून तुमची किंमत इतरांच्या बोलण्यावर ठेवू नका. तुमची किंमत तुम्ही ठरवा. लोकांचं मत कधीच कायमचं नसतं, ते वेळेनुसार बदलतं. पण तुमचं मन जर त्यावर अवलंबून राहिलं तर मात्र तुम्ही नेहमी त्रासात राहाल. म्हणून तुमचं मन तुमच्या ताब्यात ठेवा. इतरांच्या बोलण्याने त्याला चावी देऊ नका, नाहीतर ते तुमचं मन जेव्हा हवं तेव्हा फिरवतील. पाच, मनातल्या गोष्टी बोलायला शिका, दबून जगू नका. काही लोक बोलतात म्हणून आपणच घाबरून शांत बसतो, पण कधीकधी मनातलं बोलणं गरजेचं असतं, नाहीतर मन दबून दबून जड होतं आणि मग ताण वाढतो. म्हणून योग्य ठिकाणी, योग्य लोकांशी, योग्य पद्धतीने बोला. काय वाटतं ते मनात न ठेवता व्यक्त करा. यामुळे मन हलकं होतं आणि लोकांनाही तुमची बाजू समजते. नुसतंच सहन केलं तरी लोक जास्त बोलतात, पण तुम्ही एकदाच नीट समजावून सांगितलं की ते समजूनही घेतात आणि मग तुमचा ताण कमी होतो. स्वतःला व्यक्त करणं ही ताकद आहे, कमकुवतपणा नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या मनातलं सांगता तेव्हा दुसऱ्यांचं बोलणंही तुमच्यावर कमी परिणाम करतं, कारण तुम्ही स्वतः ठाम आहात आणि ठाम माणसाला कोणीही हलवू शकत नाही. मित्रांनो, लोकांचं बोलणं हे थांबणारं नाही हे सत्य आहे, पण त्याने तुम्ही तुटू नये हे तुमच्यावर आहे. लोकांचे प्रत्येक शब्द मनावर घेतले तर आयुष्य जगता येत नाही. मन मजबूत ठेवा, बाकीचं सगळं आपोआप शांत होतं. दुसऱ्यांचं बोलणं तुमचं भविष्य ठरवत नाही. तुमची मेहनत, तुमचं धैर्य, तुमचा स्वभाव हेच तुमचं खरं रूप. लोकं तुमचं नाव घेऊन बोलतात म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहात.
जे मागे राहतात ना तेच जास्त बोलतात. तुम्ही पुढे जात राहा. तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे. स्वतःवर प्रेम करा. नको ते शब्द कानावर येऊ द्या, पण हृदयात ठेवू नका. आयुष्य एकदाच मिळतं, ते लोकांचं बोलणं ऐकण्यात वाया घालवू नका. शांती, आत्मविश्वास आणि स्वतःची किंमत ओळखणं हेच खऱ्या अर्थाने जगणं. म्हणून एकच गोष्ट लक्षात ठेवा, लोक बोलतील पण तुम्ही मात्र पुढेच चालत राहा, प्रगती करत राहा. तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.